नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला देखील सर्दी झाली किंवा खोकला येतोय, घशामध्ये वेदना होत आहेत, तर तुमच्यासाठी आम्ही काही घरगुती रामबाण उपाय सांगणार आहे, ज्याचा उपयोग करून तुम्हाला त्वरित आराम मिळणार आहे. हे सर्व उपचार तुम्ही तुमच्या घरी बसून अगदी पाच ते दहा मिनिटात करू शकणार आहात. ह्या उपचारांचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे अनेकजण सर्दी, खोकला किंवा ताप यासारख्या व्हायरल आजारांना बळी पडत आहेत. तर मित्रांनो, वातावरणात होणाऱ्या ह्या बदलामुळे कधी थंडी, कधी बेमोसमी पाऊस, तर कधी उन्हाळ्यामुळे अनेक या समस्या जाणवत आहेत. अनेकदा सर्दी झाल्यामुळे डोकेदुखी, कान दुखी, नाकातून सतत पाणी येणे, सतत शिंका येणे या सार यासारख्या देखील समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आणि याचमुळे तोंडाची चव जाणे, पित्त होणे या देखील समस्या आपोआप होतात. तर अशा वेळी मेडिकलमध्ये जाऊन औषधं, गोळ्या घेण्याऐवजी सुरुवातीला तुम्ही काही घरगुती उपाय ज्याचे कोणतेही साईड इफेक्ट होत नाही याचा उपयोग करू शकतात. यामध्ये तुम्हाला सर्दी आहे आणि तुमच्या घशात, तोंडात आहे तर तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यामध्ये दोन चमचे मीठ आणि त्यासोबत एक चमचा हळद टाकून त्याचा गुळाण्यास करू शकतात. दिवसातून दोन ते तीन वेळा ह्या गुळाण्या केल्यास गुळण्या केल्यास तुमच्या घशाला नक्कीच आराम मिळतो. मिठामध्ये असलेले आयोडीनमुळे आणि त्यासोबतच कोमट पाणी आणि अँटीबायोटिक असलेल्या हळदीमुळे घशातील इन्फेक्शन कमी होण्यास नक्कीच मदत होते. आता ह्या गुळण्या केल्यास ह्या ह्या गुळण्या म्हणजे तोंडातल्या गुळण्या केल्यास तुम्हाला गिळताना होणारा त्रास तसेच घशात होणारी खवखव ही नक्कीच कमी होऊन तुमच्या घशाला आराम मिळतो. हळद ही अँटीबॅक्टेरियल असल्याने कफ आणि खोकल्याच्या समस्या देखील दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त मानली जाते. मध, गूळ आणि हळद हे एकत्रित करून खाल्ल्याने तुम्हाला खोकल्यापासून सुटकाच मिळते, कारण मध आणि गूळ या देखील खोकल्यावर रामबाण उपाय म्हणून मानले जातात. तर मित्रांनो, तुम्हाला सर्दी झाली असल्यास तुम्ही गार पाणी पिण्यास टाळावे. यासोबतच तेलकट, तिखट आणि थंडगार पदार्थाचे सेवन देखील टाळणे गरजेचे आहे. सर्दीसाठी गरम पाण्याची वाफ घेणे देखील अतिशय उपयुक्त मानले जाते. यासोबतच हळद दूध पिल्याने देखील सर्दी कमी होण्यास मदत होते. सर्दी खोकल्यावर उपाय म्हणून आल आले देखील पूर्वीपासून वापरले जातात. आले खाल्ल्याने सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. तसेच लिंबू खाल्ल्याने देखील प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. हे घरगुती उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात, परंतु तुम्हाला सर्दी, खोकला आणि ताप जास्त प्रमाणात असेल तर लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरकडे जावे आणि डॉक्टरच्या सल्ल्याने आवश्यक ते उपचार करून घ घ्यायचे आहेत. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.